AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
जगातील भाविक भक्तांचे आराध्य दैवत असलेल्या साईबाबांच्या शिर्डी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांच्या हस्ते दैनिक समर्थ गावकरीचा विशेषांक प्रकाशित करण्यात आला. तसेच शिर्डी संस्थानचे जनसंपर्क अधिकारी PRO Deepak Lokhande यांना दैनिक समर्थ गावकरीचा अंक प्रदान करून त्यांना संस्थांविषयी सविस्तर माहिती देण्यात आली. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, दैनिक समर्थ गावकरीचे महाव्यवस्थापक संजय फुलसुंदर, नामांकित उद्योजक भागवत भोर, दैनिक समर्थ गावकरीचे पत्रकार राहुल फुंद व लक्ष्मण झाडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी राज्यभरातून शिर्डीला भेट देणाऱ्या पत्रकार बांधवांना शिर्डी संस्थातर्फे नियमितपणे दर्शन व आरतीचा मान देण्यात यावा, अशी मागणी उपस्थित मान्यवरांनी केली. या उपक्रमामुळे पत्रकार आणि शिर्डी संस्थान यांच्यातील आपुलकी व संवाद अधिक वृद्धिंगत होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.